आज मी तुम्हाला रिकाम्या झालेल्या शॅम्पू बॉटलपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्याकडे शॅम्पू बॉटल असेल तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्कीच करा. आता आपण याच्यावरचा जो स्टिकर आहे तो काढून घेऊया. अशा पद्धतीने हा स्टिकर खूप सहज निघतो. स्टिकर आपण येथे याचा काढून घेतलेला आहे. आता ही बॉटल आपल्याला कट करायची आहे. त्यासाठी येथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. गरम चाकूने आपण या पद्धतीने ही बॉटल कट करून घ्यायची आहे. ही बॉटल आपण या पद्धतीने तिन्ही बाजूने कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कट करून झाल्यानंतर आता या साईडच्या बाजूने आपल्याला कट करायची आहे. बॉटलच्या बाजूने कट करून झाल्यानंतर वरच्या बाजूनेही आपल्याला याच पद्धतीने ही बॉटल कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने वरच्या बाजूने ती आपल्याला कट करायची आहे. या पद्धतीने इथे ही बॉटल मी कट करून घेतलेली आहे. वरचा भाग आपल्याला लागणार नाही, तो बाजूला ठेवूया. आता या बॉटलचा जो पाठीमागचा भाग आपण कट केलेला नाही तो भाग आपण या पद्धतीने तिरका असा कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ही बॉटल आपण वेगळ्या आकारामध्ये कट करून घेतलेली आहे. आता जो वरचा भाग आहे तिथे आपल्याला होल करून घ्यायचा आहे. होल करण्यासाठीही आपल्याला इथे चाकू गरम करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने होल इथे मी करून घेतलेला आहे. आता या बॉटलला आपल्याला डेकोरेट करायचं आहे. डेकोरेट करण्यासाठी येथे मी ॲक्रेलिक कलरचा वापर करणार आहे. त्यासाठी येथे मी ब्लू ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. याला कलर लावण्यासाठी मी ब्रशचा वापर करणार आहे. तुम्ही स्पॉन्जचा वापरसुद्धा करू शकता. अशा पद्धतीने येथे मी ब्रशच्या साहाय्याने बॉटलच्या बाहेरच्या बाजूला कलर करून घेत आहे. येथे तुम्हाला जे कलर्स करायचे असतील ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. कलर करून झालेला आहे. हा कलर आता आपल्याला सुकायला ठेवायचा आहे. कलर सुकल्यानंतर याच्यावरती डिझाईन करायची आहे. कलर आता सुकलेला आहे. कलर सुकल्यावरती याच्यावरती आता आपण रेड कलरने डिझाईन करणार आहोत. त्यासाठी येथे मी इयरबडचा वापर करणार आहे. इयरबडच्या साहाय्याने याच्यावरती मी डॉटची डिझाईन करणार आहे. तुम्हाला याच्यावरती ब्रशच्या साहाय्याने वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन करायची असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता इथे मी व्हाईट कलरने हे अशाच पद्धतीचे डॉट करून घेत आहे. अशा प्रकारची साधी सिंपल अशी याच्यावरती डिझाईन मी करून घेतलेली आहे. तुम्हाला याच्यावरती पाठीमागच्या बाजूलाही डिझाईन करायची असेल तरी करू शकता. हा कलर आपल्याला सुकवून घ्यायचा आहे. कलर सुकल्यानंतर इथे मी एक लोकर घेतलेली आहे. लोकर आपण या पद्धतीने या होलमध्ये बांधून घ्यायची आहे. अशा पद्धतीने या बॉटलचा आपण हँगिंग प्लांटरसारखा वापर करणार आहोत. लोकर अडकवल्यानंतर हे तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आता आपण याच्यामध्ये झाड लावणार आहोत. त्यासाठी इथे मी याच्यामध्ये पाणी घालून घेत आहे. पाणी घालून आपण याच्यामध्ये मनी प्लांट लावणार आहोत. तुम्हाला याच्यामध्ये जे झाड लावायचं आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. तुम्हाला इथे पाण्याच्या ऐवजी माती घालूनही झाड लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. अशा पद्धतीने इथे मी पाणी घालून याच्यामध्ये मनी प्लांट लावलेला आहे. हा मनी प्लांट प्लांटरमध्ये लावल्यानंतर तुम्ही आता बघू शकता किती हा सुंदर दिसत आहे. हा प्लांटर आता तुम्हाला मी अडकूनही दाखवते. अडकवल्यानंतरही तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारच्या या पाण्याच्या प्लॅस्टिकच्या बॉटलपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे आणि तुमच्याकडे अशा बॉटल्स असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करा.
आता ही बॉटल आपल्याला मधोमध या ठिकाणी कट करून घ्यायची आहे. कट करण्यासाठी येथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. गरम चाकूने आपण या पद्धतीने ही बॉटल कट करून घ्यायची आहे. बॉटल कट करण्यासाठी नेहमी चाकू गरम करूनच घ्या. अशा पद्धतीने बॉटल कट करून घेतलेली आहे. आता वरचा भाग आपल्याला लागणार नाही, तो बाजूला ठेवूया. खालचा जो भाग आहे बॉटलचा तो आपण इथे वापरणार आहोत. आता ही बॉटल आपण वरच्या बाजूने कट करून घ्यायची आहे. त्यासाठी येथे मी कैची घेतलेली आहे. कैचीने आपल्याला ही बॉटल वरच्या बाजूने पट्ट्यामध्ये कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या पट्ट्या आपण इथे कट करून घेत आहोत. अशा पद्धतीने ही बॉटल आपण वरच्या बाजूने छोट्या छोट्या पट्ट्यामध्ये कट करून घेतलेली आहे. कट करून झाल्यानंतर आता या ज्या पट्ट्या आहेत त्या आपल्याला खालच्या बाजूने दाबून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे या सर्व पट्ट्या खालच्या बाजूला मी या पद्धतीने दाबून घेत आहे. पटापट सर्व पट्ट्या इथे मी दाबून घेतलेल्या आहेत. या दाबल्यानंतर आता तुम्ही बघू शकता ही बॉटल किती छान दिसत आहे. आता या बॉटलला आपल्याला डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी इथे मी एक्रेलिक ब्लू कलर घेतलेला आहे. हा कलर आता आपण छोट्या साईजच्या ब्रशने या ठिकाणी बॉटलवरती जी डिझाईन आहे त्याच्यावरती करून घेणार आहोत. या पाण्याच्या बॉटलवरती फुटबॉल प्लेयरची डिझाईन आहे, त्याच्यावरती येथे मी या पद्धतीने कलर करून घेत आहे. येथे तुम्ही बॉटलवरती तुमच्या आवडीनुसार कुठली डिझाईन करायची असेल ती डिझाईन तुम्ही करू शकता. आता येथे मी सर्व ब्लू कलर करून घेतलेला आहे. ब्लू कलर करून झाल्यानंतर येथे मी ग्रीन कलर घेतलेला आहे. ज्या ठिकाणी रिकामी जागा राहिलेली आहे त्या ठिकाणी आपण ग्रीन कलर करून घेणार आहोत. आता या पद्धतीने मी ग्रीन कलर बॉटलच्या जी रिकामी बाजू आहे त्यावरती करून घेत आहे. सर्व बाजूने या पद्धतीने व्यवस्थितपणे हा ग्रीन कलर करून घेतलेला आहे. ग्रीन कलर करून झाल्यानंतर येथे मी रेड एक्रेलिक कलर घेतलेला आहे. आता आपण छोट्या साईजच्या ब्रशने ज्या ठिकाणी बॉलची डिझाईन आहे त्या ठिकाणी या पद्धतीने कलर करून घेणार आहोत आणि बॉटलच्या खालच्या आणि वरच्या बाजूला रेड कलरने अशा पद्धतीने लाईन करून घेणार आहे. आता इथे या बॉटलला मी कलर करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान याच्यावरती ही डिझाईन दिसत आहे. आता या बॉटलचा सर्व कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. कलर सुकल्यानंतर याचा उपयोग आता आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. याचा उपयोग खूप छान असा तुम्हाला करून दाखवणार आहे. आता इथे मी माती घेतलेली आहे. या बॉटलचा वापर मी प्लांटरसारखा करणार आहे. आता या बॉटलमध्ये आपण माती भरून घेऊया. अशा प्रकारे अर्ध्यापर्यंत इथे मी माती भरून घेतलेली आहे. याच्यामध्ये मी अशा प्रकारचे एक झाड लावणार आहे. तुम्हाला याच्यामध्ये जे झाड लावायचं असेल ते तुम्ही आवडीनुसार लावू शकता. झाड लावून झाल्यानंतर त्याच्या बाजूने थोडीशी माती घालूया आणि पाणी घालून घेऊया. अशा प्रकारे तुमच्याकडे अशा प्लॅस्टिकच्या बॉटल असतील तर तुम्ही सुद्धा झाड लावण्यासाठी अशा या प्लॅस्टिकच्या बॉटलचा असा वापर नक्की करून बघा. आता याच्यामध्ये झाड लावल्यानंतर हे तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. कंपटच्या या छोट्याशा बॉटलपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्याकडे अशा बॉटल असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करा. आता याचं जे झाकण आहे ते आपल्याला लागणार नाही, ते आपण बाजूला ठेवूया.
या बॉटलचं स्टिकर आता आपल्याला काढायचं आहे. त्यासाठी येथे मी चाकूचा वापर करणार आहे. चाकूच्या मदतीने अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने आपण याचं स्टिकर काढू शकतो. स्टिकर आता काढून घेतलेलं आहे. स्टिकर काढून झाल्यानंतर याला आपल्याला आता कलर करायचा आहे. कलर करण्यासाठी येथे मी ग्रीन ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. तुम्हाला जे कलर करायचे असतील ते कलर तुम्ही करू शकता. या पद्धतीने इथे मी ब्रशच्या साहाय्याने पटापट बाहेरच्या बाजूने कलर करून घेत आहे. येथे तुम्ही बॉटलला कलर करण्यासाठी ब्रशच्या ऐवजी स्पॉन्जचा सुद्धा वापर करू शकता. कलर आता करून घेतलेला आहे. कलर ओला असतानाच आता आपल्याला आणखीन याच्यावरती काय करायचं आहे ते बघूया. त्यासाठी येथे मी अशी झाडाची पानं घेतलेली आहेत. तुमच्याकडे ज्या छोट्या छोट्या झाडांची पानं वेगवेगळ्या डिझाईनची असतील तर ती तुम्ही घेऊ शकता. आपण या पद्धतीने आता ओल्या कलरवरती ही पानं पटापट चिकटवून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने इथे मी 3 पानं घेतलेली आहेत. आता आपण याच्यावरती व्हाईट कलर करून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी व्हाईट कलर घेतलेला आहे. हा कलर करण्यासाठी इथे आपल्याला जुना टूथब्रश घ्यायचा आहे. थोडासा कलर आपण या ब्रशला लावून घेऊया. आता हा कलर करण्यासाठी आपण या पानावरती ब्रशने या पद्धतीने शिंतोड्यांसारखं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हा व्हाईट कलर या पानांना लावून घेणार आहोत. अशा प्रकारे हा कलर मी पटापट या पानावरती करून घेतलेला आहे. आता ही पानं आपल्याला बाजूला करून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने इथे मी तिन्ही पानं काढून घेतलेली आहेत. पानं काढून झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारची एक वेगळी डिझाईन तयार झालेली आहे. आता याला आपल्याला थोडं आणखीन डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी इथे मी रेड ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. आता हा जो पानांचा आकार आहे त्याच्यावरती आपण अशा पद्धतीने छोट्या साईजच्या ब्रशने आउटलाईन करून घेणार आहोत. या पद्धतीने इथे मी तिन्ही पानावरती रेड कलरने आउटलाईन करून घेतलेली आहे. रेड कलर केल्यानंतर ही पानं तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला छोटेसे डॉट करून घ्यायचे आहेत. त्यासाठी येथे मी येलो कलर घेतलेला आहे. इयरबडच्या साहाय्याने या पद्धतीने पानांच्या खालच्या बाजूला थोडासा असा येलो कलर करून घेत आहे. येलो कलर करून झाल्यानंतर आणखीन ही पानं किती सुंदर दिसत आहे ते बघा. अशा प्रकारे या बॉटलवरती आपण डिझाईन करून घेतलेली आहे. आता हा सर्व कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. कलर सुकल्यानंतर याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा आहे तेही बघणार आहोत. बॉटलचा कलर आता सुकलेला आहे. आता याचा कसा उपयोग करायचा आहे ते बघूया. याच्यामध्ये आता मी पाणी घालणार आहे. पाणी घालून आपण याच्यामध्ये मनी प्लांट लावणार आहोत. तुम्हाला जे याच्यामध्ये लावायचं आहे ते तुम्ही लावू शकता. अशा पद्धतीने इथे मी मनी प्लांट याच्यामध्ये लावणार आहे. तुम्ही याच्यामध्ये माती घालून सुद्धा झाड लावू शकता. तुम्हाला जसे आवडते, जे झाड लावायला आवडते ते तुम्ही याच्यामध्ये लावू शकता. अशा प्रकारे कम्फर्ट बॉटलचा असा वापर मी केलेला आहे. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. प्लॅस्टिकच्या बॉटलपासून खूप सुंदर अशी एक वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे जर अशी बॉटल असेल तर तुम्ही सुद्धा याचा असा वापर नक्कीच करून बघा. आता आपल्याला या बॉटलचा जो वरचा स्टिकर आहे तो काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा स्टिकर खूप सहज निघतो.
त्याला आपण या पद्धतीने काढायचं आहे. स्टिकर काढून झाल्यानंतर आपल्याला आता ही बॉटल कट करून घ्यायची आहे. कट करण्यासाठी येथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. थोडासा गरम करून या पद्धतीने आपल्याला वरचा भाग कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बॉटल मी कट करून घेतलेली आहे. आता आपण ही बॉटल व्यवस्थितपणे कट करून घ्यायची आहे. त्यासाठी येथे मी कैचीचा वापर करणार आहे. कैचीने आपण या पद्धतीने वरच्या बाजूने व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे. बॉटल कट करून झालेली आहे. आता आपल्याला ही बॉटल डेकोरेट करायची आहे. त्यासाठी येथे मी याला कलर करणार आहे. कलर करण्यासाठी ॲक्रेलिक येलो कलर घेतलेला आहे. तो कलर आपण बाहेरच्या बाजूने या पद्धतीने बॉटलला लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बॉटलला मी कलर करून घेत आहे. तुम्हाला ब्रशचा वापर करायचा नसेल तर तुम्ही स्पॉन्जचाही वापर करू शकता. त्याने सुद्धा आपण या पद्धतीने कलर करू शकतो. अशा पद्धतीने बॉटलला कलर करून झालेला आहे. कलर आता आपल्याला सुकवून द्यायचा आहे. कलर सुकलेला आहे. आता आपल्याला याला आणखीन थोडासा एक वेगळा कलर करायचा आहे. त्यासाठी येथे मी ग्रीन कलर घेतलेला आहे. ग्रीन कलरने वरच्या बाजूला आपण थोडासा कलर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला तो कलर करून घ्यायचा आहे. पूर्णपणे कलर करायचा नाही. अशा पद्धतीने वरच्या बाजूस आपण हा ग्रीन कलर करून घ्यायचा आहे. कलर करून झालेला आहे. कलर करून झाल्यानंतर आता हा आपल्याला कलर पूर्णपणे सुकवून घ्यायचा आहे. कलर सुकल्यानंतर आता इथे मी ब्लॅक कलर घेतलेला आहे. आता छोट्या साईजच्या ब्रशने आपण याच्या ज्या लाईन आहेत त्याच्यामध्ये हा ब्लॅक कलर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने याच्यामध्ये या सर्व लाईन मी करून घेत आहे. अशा प्रकारच्या प्लॅस्टिकच्या बॉटल तुमच्याकडे सुद्धा असतील तर वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही त्या वापरू शकता. असेच काही युजफुल व्हिडिओज मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. आता ब्लॅक कलर करून झालेला आहे. आता हा कलर सुकल्यानंतर याचा उपयोग आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. कलर सुकलेला आहे. आता याचा उपयोग आपण काय आणि कसा करायचा आहे ते बघूया. आता इथे मी माती घेतलेली आहे. माती आपण याच्यामध्ये भरून घ्यायची आहे. याचा मी प्लांटरसारखा वापर करणार आहे. याचा उपयोग तुम्ही चमच्याचं स्टँड किंवा पेनचं स्टँडसारखा सुद्धा करू शकता. याच्यामध्ये आता माती घालून झालेली आहे. येथे मी आता स्पायडर प्लांट घेतलेला आहे, ते आपण याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि वरून आणखीन थोडी माती घालायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जे झाड लावायचं आहे ते तुम्ही लावू शकता. येथे मनी प्लांटसुद्धा तुम्ही याच्यामध्ये लावू शकता. पाण्याच्या बॉटलचा असा वापर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. अगदी थोडंसंच पाणी घालायचं आहे. अगोदर आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही. पाणी आता इथे आपण घालून घेतलेलं आहे. आता हा प्लांटर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे पाण्याच्या बॉटलचा वापर करून पायनॅपल सारखा दिसणारा हा प्लांटर येथे मी तयार करून घेतलेला आहे. गुड नाईट लिक्विड बॉटलपासून खूप सुंदर अशी वस्तू बनवून दाखवणार आहे. आणि तुमच्याकडे जर अशा रिकाम्या झालेल्या बॉटल्स असतील तर तुम्ही सुद्धा त्या टाकून न देता त्याचा असा वापर नक्कीच करा. आता या दोन्ही बॉटलमधील ज्या कांड्या आहेत त्या आपण काढून घेऊया. याच्यातील ही झाकणं आपण अशा पद्धतीने काढून घ्यायची आहेत. येथे मी दोन्ही बॉटलची ही झाकणं काढून घेतलेली आहेत.
आता हे आपल्याला लागणार नाही तर ते आपण बाजूला ठेवून देऊया. येथे आपल्याला फक्त या दोन बॉटल लागणार आहेत. याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. या बॉटल आपल्याला डेकोरेट करायच्या आहेत, त्यासाठी येथे मी कलर करणार आहे. कलर करण्यासाठी एक्रेलिक कलर्स घेतलेले आहेत, ब्लॅक आणि रेड घेतलेला आहे. तुम्हाला इथे जो कलर घ्यायचा आहे तो घेऊ शकता. आता ब्रशच्या साहाय्याने आपण या बॉटलला कलर करून घ्यायचा आहे. या पद्धतीने दोन्ही बॉटलला आपण कलर्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने एका बॉटलला मी रेड कलर करून घेतलेला आहे. आता दुसऱ्या बॉटलला सुद्धा आपण ब्लॅक कलर करून घ्यायचा आहे. दोन्ही कलर आपण बॉटलला करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे कलर सुकवून द्यायचे आहेत. कलर सुकलेले आहेत. कलर सुकल्यावरती आता याच्यावरती आपल्याला डिझाईन करायची आहे. त्यासाठी येथे मी 3D colours घेतलेले आहेत. याच्या साहाय्याने आपण याच्यावरती आता डिझाईन करणार आहोत. तुमच्याकडे जर असे कलर्स नसतील तर एक्रेलिक कलरने सुद्धा याच्यावरती तुम्ही ब्रशने डिझाईन करू शकता. अशा पद्धतीने मला जी डिझाईन आवडते ती डिझाईन मी येथे करून घेत आहे. तुम्हाला जशी डिझाईन आवडते तशी डिझाईन तुम्ही करू शकता. या पद्धतीने अगदी सिंपल अशी सुंदर डिझाईन या बॉटलवरती मी करून घेणार आहे. तुम्हाला जशा डिझाईन्स करायच्या असतील तशा तुम्ही करू शकता. आता दुसऱ्या बॉटलवरती सुद्धा आपण याच पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन करणार आहोत. या पद्धतीने इथे मी दोन्ही बॉटलवरती खूप छान अशा साध्या सिंपल डिझाईन करून घेतलेले आहेत. या पद्धतीने कलर करून झाल्यानंतर हे कलर आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. कलर सुकल्यानंतर या बॉटल आपण कशा पद्धतीने वापरायचे आहे ते बघूया. आता या बॉटलमध्ये आपण पाणी घालून घेऊया. अशा प्रकारे दोन्ही बॉटलमध्ये पाणी भरून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी स्पायडर प्लांट लावणार आहे. छोटासा प्लांटर म्हणून या बॉटलचा वापर आपण इथे करणार आहोत. तुमच्याकडे जर मनी प्लांट असेल तर ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये लावू शकता. अशा प्रकारचे छोटेसे प्लांटर म्हणून आपण या बॉटलचा वापर केलेला आहे. आता तुम्ही याच्यामध्ये हे प्लांट लावल्यानंतर तुम्ही बघू शकता या बॉटल किती सुंदर दिसत आहे. अगदी विकतच्यासारखे दिसणारे असे छोटेसे प्लांटर्स आपण घरच्या घरी बॉटलपासून तयार केलेले आहेत. अशा रिकाम्या झालेल्या गुड नाईट लिक्विड बॉटलपासून छोटेसे प्लांटर बनवण्याची ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. पॉन्ड्स पावडरच्या रिकाम्या झालेल्या डब्याचा कसा वापर करायचा ते दाखवणार आहे. तुमच्याकडे असे रिकामे डबे असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करा. आता आपण या डब्याचा वरचा स्टिकर काढून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी चाकू घेतलेला आहे. चाकूने आपण या पद्धतीने सहज याचा स्टिकर काढून घेऊ शकतो. अशा प्रकारे या डब्याचा स्टिकर मी काढून घेतलेला आहे. आता हा डब्बा वरच्या बाजूला आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. गरम चाकूने आपण हा डब्बा आता कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने डबा आपण कट करून घेतलेला आहे. आता वरच्या बाजूने आपल्याला आणखीन थोडंसं असं पट्ट्यांमध्ये कट करून घ्यायचं आहे. त्यासाठी येथे मी कैची घेतलेली आहे. कैचीने आता आपण वरच्या बाजूने या पद्धतीने छोट्या छोट्या पट्ट्यांमध्ये कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पटापट मी सर्व छोटे छोटे याच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. पट्ट्या कट करून झाल्यानंतर आता या ज्या बारीक पट्ट्या आपण कट करून घेतलेल्या आहेत त्या खालच्या बाजूला या पद्धतीने दाबून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने सर्व पट्ट्या इथे मी दाबून घेतलेले आहेत.
आता तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसत आहे ते बघा. आता याला डेकोरेट करायचं आहे, त्यासाठी इथे मी ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे, ब्लॅक कलर घेतलेला आहे. ब्लॅक कलरने आपण याच्यावरती आता डिझाईन करणार आहोत. त्यासाठी इथे मी छोट्या साईजचा ब्रश घेतलेला आहे. छोट्या साईजच्या ब्रशने आपण या पद्धतीने आपल्याला आवडते तशी डिझाईन करू शकतो. येथे मी झाडांची अशा पद्धतीची डिझाईन करून घेत आहे. अशा प्रकारचे इथे झाडांची डिझाईन मी याच्यावरती करून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे रेड कलर घ्यायचा आहे. रेड कलरने याच्यावरती मी एअरबडच्या साहाय्याने छोटे छोटे फ्लावर्स तयार करून घेणार आहे. तुम्हाला याच्या जागेवरती वेगळी कुठली डिझाईन करायची असेल किंवा वेगळे कलर्स वापरायचे असतील तरी तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने छोटे छोटे फ्लावर्स याच्यावरती मी करून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला पानांची डिझाईनसुद्धा करायची आहे. त्यासाठी इथे मी ग्रीन ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. इयरबडच्या साहाय्याने याच पद्धतीने छोटे छोटे पानांची डिझाईन याच्यावरती मी करून घेत आहे. आता बॉटलचा जो खालचा भाग आहे त्या ठिकाणी या पद्धतीने ग्रीन आणि रेड कलरचे डॉट करून घेत आहे. अशा प्रकारची डिझाईन याच्यावरती मी करून घेतलेली आहे. तुम्हाला वेगळी कुठली करायची असेल तरी तुम्ही करू शकता. कितीही डिझाईन सुंदर दिसत आहे ते बघा. आता याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा ते बघूया. येथे मी याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. याच्यामध्ये मी झाड लावणार आहे. त्यासाठी येथे मी मनी प्लांट घेतलेला आहे. तुम्हाला कुठलं दुसरं झाड लावायचं असेल तरी तुम्ही लावू शकता किंवा याच्यामध्ये माती घालून सुद्धा तुम्ही याच्यामध्ये झाड लावू शकता. तसेच याचा उपयोग तुम्ही पेन स्टँडसारखा सुद्धा करू शकता. तुम्हाला जसा याचा उपयोग करायचा आहे तसा तुम्ही करू शकता. आता मनी प्लांट याच्यामध्ये लावल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे हे. असेच काही टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचे व्हिडिओज बघायचे असतील तर ते मी चॅनलवरती अपलोड केलेले आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता.